काल मंजूर झालेलं आरक्षण मराठ्यांसाठी फायदेशीर नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच सरकारने कालचा निर्णय घेतला, मनोज जरांगेंची गंभीर टीका. आज आंदोलनाची पुढची दिशा जाहीर करणार. आज दुपारी अंतरवाली सराटीमध्ये समन्वयकांची होणार बैठक. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे अध्यक्ष JP Nadda हे आजपासून 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर. 3 लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. आजपासून राज्यात 12वीच्या परीक्षेला होणार सुरुवात. राज्यातील 15,13,999 विद्यार्थी देणार परीक्षा. निर्धारित वेळेपेक्षा 10 मिनिटे वेळ वाढवून देणार, शालेय शिक्षण मंत्र्यांची घोषणा. महाराष्ट्रातून 6 जणांची राज्यसभेवर बिनविरोध निवड. भाजपचे अशोक चव्हाण, मेघा कुलकर्णी, अजित गोपचडे तर शिवसेनेकडून मिलिंद देवराव, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल आणि काँग्रेसच्या डोंगरेंचा समावेश. भारत जोडो यात्रेतून विश्रांती घेऊन राहुल गांधी इंग्लंडच्या दौऱ्यावर जाणार. ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये राहुल गांधींच्या व्याख्यानाचं आयोजन. 26 फेब्रुवारी ते 1 मार्चपर्यंत असणार दौरा. मुंबईत उद्या महाविकास आघाडीची होणार बैठक. लोकसभा जागा वाटपावर होणार चर्चा, शरद पवारांची माहिती. खासदार नवनीत राणा यांच्या जातीय प्रमाणपत्रावर सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा सुनावणी. याचिकाकर्ते आनंदराव अडसूळांचे वकील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज करणार छत्रपती शिवरायांच्या पहिल्या मंदिराचं स्वहस्ते उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुद्धा राहणार उपस्थित. शरदचंद्र पवार कोल्हापूरच्या दौऱ्यावर. शरद पवारांनी घेतली शाहू महाराजांची भेट. लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. कृषी मंत्री धनंजय मुंडे आज परभणीच्या जिल्हा दौऱ्यावर. मुंडेंच्या हस्ते पश्चिम विभागीय कृषी मेळाव्याचं होणार उद्घाटन. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.